चलो ईव्ही के पास पोहोचे एथर. नमस्कार साहेब, कसं चाललंय? नाव काय तुम- तुमचं?
पवन गंभीर आहे.
पवन साहेब, तर कसं आहे रिस्पॉन्स ईव्हीसाठी सोलापूरच्या लोकांचा?
एक नंबर आहे.
हां,
त्यातल्या त्यात ॲथरचं तरी बेस्ट परफॉर्मन्स आहे.
तर अ, गेल्या तीन चार वर्षामध्ये जे आहे ईव्हीचं जे आहे मार्केट खूप मार्केट शेअर वाढलेलं आहे आणि आपल्या इलेक्ट्रोमध्ये सुद्धा अ, काय ई व्हीचे जे स्टॉल लागत आहेत, पहिला लागत नव्हते, एक दोन तीन वर्षामध्ये खूप वाढत आहे. तर तुमचं म्हणणं काय आहे की बाबा अ, पुढं भविष्यामध्ये ह्याचं काय?
बरोबर आहे, फ्युचर तरी ईव्ही मध्येच आहे.
अ, पुढचं जे फ्युचर आहे ते पूर्णपणे ई व्हीचंच आहे.
हां
कम्पॅरिझन ॲज पेट्रोल व्हेकल आणि ई व्हीचं व्हेकलचं जे आपण कॉस्टिंग केलं तर आपली जी गाडी आहे ती साधारण तीस ते अ, पंचवीस रुपयाच्या चार्जमध्ये युनिटमध्ये साधारण सव्वाशे किलोमीटर जाते.
हां. ओके,
सव्वाशे किलोमीटर पेट्रोलची गाडी जर जाण्यासाठी दोन लिटरचं पेट्रोल घालावं लागतं, साधारण दोनशे रुपये प्लस त्याचं कॉस्टिंग जात आहे.
बराबर, कॉस्टिंग जात आहे.
त्यामुळे फ्युचर येणार आहे शंभर टक्के ई व्हीचंच आणि
तर अ, एक काउंटर क्वेश्चन विचारू इच्छितो मी.
येस,
लोक जे आहेत ऑर्थोडॉक्स पद्धतीमध्ये जास्त विचार ठेवतात, म्हणजे त्यांना जुन्या गोष्टी आवडतात जास्त, पेट्रोल डिझेल ह्याच्यामध्येच लोकांचा इंटरेस्ट आहे.
हो हो
तर तुम्ही लोकांना कसं कन्व्हिन्स करता की बाबा पेट्रोल पेक्षाही चांगलं आहे म्हणून?
बरोबर आहे, हे गोष्ट तुमचं शंभर टक्के बरोबर आहे.
हां
पण अ, आता एक एक्झाम्पल देतो, जे तुमचे वडील मोबाईल यूज करत होते आधी, आता तुम्ही ते यूज करता का?
हां, नाही करत,
मग तुम्ही गेले की नाही आता या टेक्नॉलॉजीवरती?
बराबर,
आधीच्या काळी जे आपण गॅस यूज न करता चुली यूज करत होतो, आपण गॅसवर आलो आहे, त्याच्यानंतर आता पुढील फ्युचरवर आलो आहे, इंडक्शन वगैरे आलो आहे.
हां बराबर, इंडक्शनवर वगैरे. हां,
तर बद काळ हे बदलत चाललेलं आहे आणि येणारा बदल तर काळाचे माणूस एक्सेप्ट करतोय. पुढचं जे काळ ऑटोमॅटिकली आपण माणूस त्यात अपग्रेड करत जातो.
तर सोलापूरच्या लोकांसाठी काय संदेश आपलं पुढच्या आठ दिवसांसाठी?
सोलापूरच्या लोकांसाठी साधारण आपण इलेक्ट्रिक इलेक्ट्रोमध्ये आपण जे दिलेलं आहे ते साधारण ऑफर दिलेलं आहे. पाच हजार रुपये आपण रिस्टावरती डिस्काउंट देतोय, प्लस फ्लिपकार्टवरती सहा ते सात हजार डिस्काउंट देतोय.
हां हां,
आपली प्राईस जी आहे ती डिस्काउंटेबल राहील आणि पुढील अ, हे आठ दिवस हे इलेक्ट्रोसाठी येणाऱ्या प्रत्येक कस्टमरसाठी फायदेमंद राहील.
आपलं मेन शोरूम कुठे आहे सोलापूरमध्ये?
आपलं मेन शोरूम हे होटगी रोडला पेठेबंधूच्या शेजारी आहे, तिथं you visit करू शकता तुम्ही.
हां हां, नाव काय आपलं? नाव सांगितलं नाही.
Sunil Chavan.
Chavan साहेब, धन्यवाद साहेब, खूप सुंदर बोललात तुम्ही, भेटून चांगलं वाटलं, धन्यवाद धन्यवाद.
Yes, thank you, thank you, thank you. आल्याबद्दल धन्यवाद.
तो बहुत ही बढ़िया जो है ईवी मार्केट जो है आ, इस साल यहाँ पर आया है पूरा इलेक्ट्रो में. यहाँ पर भी जो है इलेक्ट्रो Electric बाइक की ही है, बेहतरीन बेहतरीन है ना यार, मतलब बहुत सारी चीज़ें जो है अपने को देखने के लिए मिल रही है. हीरो का है चव्हाण मोटर्स विदा, वाह वाह वाह. ईव्ही मार्केट जे आहे सोलापूरमध्ये आपल्याला बघायला भेटत आहे. आपल्या इलेक्ट्रोमध्ये जे ईव्हीचे खूप सारे वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. तर या ठिकाणी हिरोचा स्टॉल लागलेला आहे चव्हाण मोटर्स सोलापूरचे. तर साहेब नाव सांगा पहिलं आपलं.
नमस्कार, माझं नाव आहे बालाजी गाजोल. मी चव्हाण हिरो सेल्स मॅनेजर आहे. सध्या मार्केटमध्ये जसं इलेक्ट्रिक गाडीचं क्रेज वाढत चाललेलं आहे, तसंच आमच्या हिरोमध्ये नवीन इलेक्ट्रिक विडा ई ई बाईक विडा विडा गाडी लॉन्च झालेला आहे.
हां हां
तर या गाडीमध्ये स्पेसिफिकेशन तीन गाड्यांचं स्पेसिफिकेशन येतं. एक जो गाडी मॉडेल येतात pro model Vida V two pro, Vida V two lite आणि Vida V two pro, pro plus आणि लाईट असं तीन वेरियंट्स येतात.
हां ओके. तर एक विचारायचं होतं, आता तुम्ही हिरोवाले पेट्रोलची पण गाड्या बनवतात, डिझेलची पण गाड्या बनवतात, तर तुम्हाला वाटत नाही का तुम्ही स्वतःचाच मार्केट शेअर कमी करत आहात मार्केटमध्ये इलेक्ट्रिक गाडी काढून?
Yes sir, yes sir. तसं काहीच नाही सर, कारण का सध्या इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक ज्या ई व्ही गाडीचं जे आहे ना सर, ऑलरेडी मार्केट शेअर वाढत चाललेलं आहे.
हां हां
तर माझ्याकडे जे येणारे ग्राहक जे आहेत, माझ्यासाठी आयसी इंजन म्हणजे पेट्रोल गाड्या सुद्धा माझ्याकडे ग्राहक आहेत आणि ई व्हीसाठी जो सध्या नवीन ट्रेंड चालू आहे त्यासाठी सुद्धा माझ्याकडे ग्राहक आहेत.
हां हां
असं नाही की माझ्या मार्केटमध्ये की पेट्रोलचे कस्टमर इलेक्ट्रिक गाडी घेतात, असं काहीच नाही सर.
म्हणजे तुम्ही नाही, म्हणजे दोघांचा कस्टमर बेस वेगवेगळा आहे.
Yes yes definitely
तर लोकांना कसं कन्व्हिन्स करत आहात तुम्ही की बाबा ईव्ही ईव्ही साठी कसं अट्रॅक्ट करत आहात लोकांना?
sir. ईव्हीसाठी मी कन्व्हिन्स नाही, मी माझ्या प्रोडक्टबद्दल मी कन्व्हिन्स करू शकतो एवढे माझ्याकडं हे आहे.
हां
कारण का सर, माझ्या प्रोडक्टमध्ये ना सर, कुठल्याही गाडीला ईव्हीच्या कुठल्याही गाडीला कम्पॅरिझन केला तर ईव्ही गाडीमध्ये कुठल्याही गाडीला रिमुवेबल बॅटरी, दोन बॅटरी आणि रिमुवेबल बॅटरी कुठल्याच गाडीला नाही आहे, तो फक्त विडा याच गाडीला आहे.
हां तर खूप सारे लीडिंग लीडर्स आहेत आता सध्याला ईव्ही मध्ये, ओला आहे, एथर आहे, खूप सारे वेगवेगळे प्लेयर्स आहेत आता.
डेफिनेटली
तर त्याच्यामध्ये हिरो कुठं स्टँड करते तुम्हाला तुमच्या हिशोबाने?
आम्ही डेफिनेटली प्रत्येक विडाच्या जो प्रत्येक इलेक्ट्रिकचा जो प्रत्येक बाईक आहे त्यांना आम्ही डेफिनेटली चॅलेंज करू शकतो.
हां
कारण माझ्याकडं आता तुम्ही जर ईव्ही जर कुठल्याही गाडीचं तुम्ही बघितलात तर कुठल्याही गाडीला रिमुवेबल बॅटरी नाही आहेत, तर फक्त विडामध्ये ते रिमुवेबल दोन बॅटरी आहेत आणि तुम्ही दोन बॅटऱ्यापैकी सिंगल बॅटरीवरती सुद्धा तुम्ही गाडी चालवू शकता.
नाही आहे. रेंज किती किलोमीटरपर्यंत आहे?
शंभर किलोमीटरची रेंज आहे डबल बॅटरीचे.
ओके.
तुम्ही सिंगल बॅटरी जर लावलात तर पन्नास किलोमीटरमध्ये पण तुम्ही फिरू शकता.
आता मेन जे प्रॉब्लेम चालू आहे चार्जिंग पॉईंटचा प्रॉब्लेम आहे ईव्ही साठी, कारण इंडियामध्ये जेवढे पेट्रोल पंप आहेत तेवढे चार्जिंग पॉईंट अवेलेबल नाही आहेत.
Yes sir.
तर चार्जिंग पॉईंटसाठी काय ऑप्शन अवेलेबल करत आहेत का हिरोवाले?
सर, लास्ट मंथ जानेवारी एंडला आमचं एक मीटिंग झालं होतं ईव्ही रिलेटेड.
हां
जसं जसं मार्केटमध्ये ईव्हीचं मार्केट शेअर जसं वाढू वाढत चाललेलं आहे सर आणि खरेदी पण वाढलेलं आहे, त्याप्रमाणे ना सर सोलापूर लोकेशनमध्ये बरेच काही ठिकाणी चार्जिंग स्टेशनचं लोकेशन कंपनीने वाढवून दिलेलं आहेत रेंज.
ओके,
त्यामुळं मला येण्याच्या पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये येणाऱ्या चार्जिंग पोर्टचं जे रेंज आहे ना सर, सोलापूरमध्ये ऑलमोस्ट सगळीकडे कव्हर करेल.
वा वा वा. तर धन्यवाद सर, खूप चांगलं वाटलं आपल्याशी बोलून.
Yes sir, definitely. Thank you sir.
Thank you sir, best of luck.
Yes.
तर चला, खूपच सुंदर प्रकारे चालू आहे सगळीकडं, बहुत ही जबरदस्त.